बालाजी देडगाव येथे आमदार विठ्ठलराव लंघे मित्रमंडळाच्या वतीने हळदी कुंकू व खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात साजरा. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथे बालाजी मंदिर सभागृहात आमदार विठ्ठलराव लंघे पाटील मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष मच्छिंद्र मुंगसे यांचे नियोजनाने महिलांसाठी हळदी कुंकू व वाण वाटप कार्यक्रम सौ रत्नमाला ताई विठ्ठलराव लंघे व सौ जया काकी सुनीलराव लंघे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. यांच्या शुभहस्ते या कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर शीतल वेताळ यांनी महिलांचे आजार, त्यावरील उपचार, आहार, मुलांची घ्यावयाची काळजी अशी अनेक विषयावर मार्गदर्शन केले. तर रत्नमालाताई लंघे यांनी महिलांना कार्यक्रमाच्या शुभेच्छा देत महिलांनी बचत गट स्थापन करावे व आरोग्यदृष्ट्या सक्षम व्हावे, तुमच्या अडीअडचणीसाठी मी खंबीरपणे उभी राहीन अशी आश्वासने दिली. यावेळी आलेल्या महिलांनी व सौ रत्नमालाताई लंघे यांनी हळदी कुंकू व वाण वाटप कार्यक्रम पार पडला. तर आलेल्या महिलांसाठी फुगे फोडणे, संगीत खुर्ची, पत्रावळीवर चालणे, गीतावर फुटबॉल पुढे फेकणे, पुढे व उखाणे असे अनेक होम मिनिस्टर खेळ पार पडले. हे खेळ मयुरी गणेश दीक्षित व पत्रकार युनुस पठाण यांच्या नियोजनाने पार पडले. या खेळामध्ये प्रतीक्षा प्रदीप कदम, अर्चना वैभव दानी, मनीषा योगेश लाड, अनिता बाळासाहेब मुंगसे, पपिता अक्षय तांदळे या महिलांच्या पैठणीचे मानकरी ठरल्या. तर प्रतीक्षा घनश्याम नांगरे, अर्चना राजेंद्र कोकरे, मंजुषा रमाकांत तांदळे, वैशाली मुंगसे यांनी इतर बक्षिसे जिंकली. या कार्यक्रमासाठी तेलकुडगाव येथील संजय घोडचौर पाटील व दत्तात्रय काळे पाटील, सोपानराव शेंडगे, तर देडगाव सोसायटीचे चेअरमन सागर बनसोडे, ज्येष्ठ पत्रकार बन्सीभाऊ एडके, चांगदेव महाराज तांबे, जनार्दन पाटील मुंगसे, राहुल कुटे, विठ्ठल काळे, आदिनाथ मुंगसे, तर अर्चनाताई क्षीरसागर, अर्चना कोकरे, सोनाली मुंगसे, शारदा काळे, अनिता टांगळ, बेबीताई संजय घोडचोर, सुनीता दत्तात्रय काळे, मिनाज रशीद पठाण आदी मान्यवर व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आलेल्या मान्यवरांचे स्वागत व आभार बळीराज्य संस्थेचे संस्थापक व आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांचे समर्थक मच्छिंद्र पाटील मुंगसे यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच G9 Marathi 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा.